निराशेची काढ जळमट, खचू नकोस अपयशाने. निराशेची काढ जळमट, खचू नकोस अपयशाने. प्रयत्न कर अधिक नेटाने, पाऊल टाक मित्रा जिद्दीने, पाऊल टाक मित्रा जिद्दीने. मंडळी, रामकृष्ण हरी. एकदा अपयश आलं म्हणून खचून न जाता परत उमेदीने प्रयत्न केला पाहिजे, हेच या कवितेतून सांगितले आहे. शीर्षक आहे संयमाची ढाल. येत राहतील अशी विघ्ने, येत राहतील अशी विघ्ने, मार्ग तुझा करण्या धुसर. येत राहतील अशी विघ्ने, मार्ग तुझा करण्या धुसर. धीर धरून चालत राहा, भीती नावाचा शब्द विसर, भीती नावाचा शब्द विसर. वाम विचारांची पिल्लावळ, वाम विचारांची पिल्लावळ, वाटेत तुझ्या करतील अडचणी. ठाम निश्चय ठेवून मनी, दे त्यांना भिरकावणी, दे त्यांना भिरकावणी. नसले जरी सोबत कुणी, नसले जरी सोबत कुणी, निर्धाराचा घे आधार. प्रत्येक पाऊल जाईल शिकवणी, स्वप्न करायची तुला साकार, स्वप्न करायची तुला साकार. अंधाराचा असेल पथ तुझा, अंधाराचा असेल पथ तुझा, विश्वासाचा दिवा पेटव रे. उरात दडलेल्या ध्येयांना, उरात दडलेल्या ध्येयांना तूच आता आकार दे रे, तूच आता आकार दे रे. खोळंब्याचे गतिरोधक वेग तुझा करतील कमी, खोळंब्याचे गतिरोधक वेग तुझा करतील कमी. विराम घेऊन संयमाचा, विराम घेऊन संयमाचा, प्रवासाची तू घे हमी, प्रवासाची तू घे हमी. अडचणींची येतील वळणे, अडचणींची येतील वळणे, चतुराईनं त्यांना वळसा घाल. थकून बाजी नकोस हारू, थकून बाजी नकोस हारू, सामर्थ्याची धर भक्कम ढाल, सामर्थ्याची धर भक्कम ढाल. यश देईल पुन्हा चकवा, यश देईल पुन्हा चकवा, काबू ठेव त्यास हिमतीने. यश देईल पुन्हा चकवा, काबू ठेव त्यास हिमतीने. फडकेल तुझा झेंडा विजयाचा, फडकेल झेंडा तुझ्या विजयाचा. अथक परिश्रमाच्या मदतीने, अथक परिश्रमाच्या मदतीने, होय अथक परिश्रमाच्या मदतीने. धन्यवाद.